हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सत्तावीस जूनला आपल्या सगळ्यांना खळखळून हसवण्यासाठी ऑल इज वेल हा सिनेमा भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने आता माझ्यासोबत सायली आणि अमायरा आहेत. खूप खूप स्वागत. कशा आहात?
खूप छान होता मी.
आणि पावसाचा किती आनंद लुटताय प्रमोशन निमित्ताने?
अ, बाहेर पडल्यावरती असं होतं की अरे ट्रॅफिक वगैरे, पण घरी बसून बाहेर पाऊस बघायला खूप मजा येते.
नक्कीच. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही ऑल इज वेल हा सिनेमा घेऊन भेटीला येत आहे. ट्रेलर खूप उत्तम झाला आहे, मस्त मज्जा येते बघायला. पिक्चरही छान असेल, त्यामुळे त्याच्याबद्दलच मला ऐकायचं आहे. तर तुमच्या दोघींच्या भूमिकांविषयी मला पहिले सांगा.
जसं की मी आधी सांगितलं होतं, माझ्या कॅरेक्टरचं नाव ॲना आहे. ती एक असिस्टंट डिरेक्टर असते. माझ्या पर्सनॅलिटी पासून ती खूप वेगळी आहे. ती खूप बबली, कॉन्फिडंट, व्हेरी पॉइज्ड. तिला मेकअप करायला आवडतो. She is full to like a a very enthusiastic person, जी मी नाही आहे. I am a very calm, silent, soft speaker. So ही भूमिका करायला मला खूप मज्जा आली. It was something different out of my you know comfort zone. आणि अ, पूर्ण टीमने मला खूप हेल्प केली, खूप सपोर्ट केलं. Everyone was really nice. खूप छान चिल टीम आहे. कधी असं वाटलं नाही, नर्वसनेस कधी झाला नाही की अरे कसं करणार आहे, काय करणार आहे. सो या.
अम, मी या सिनेमेत सिनेमात अम, एका फिमेल कॉन्स्टेबलच्या भूमिकेत आहे. तबस्सुम असं तिचं नाव आहे. तर अ, माझ्यासाठी अ, मी पहिल्यांदाच असं काहीतरी केलं. कधी कधी आपण Typecast होतो आणि आपण त्याच पद्धतीच्या भूमिका करत राहतो, तर अ, त्यामुळे माझ्यासाठी खूप वेगळं होतं. माझा लुक असेल, माझं असणं असेल, अम, आणि अ, म- मीच ॲक्च्युली उत्सुक आहे बघायला की काय झालंय त्याचं नेमकं. कारण अ, बरेच वेळा सिनेमा शूट करताना आपण नॉन लिनियर पद्धतीने शूट करत असतो ना. कधी आपण म्हणजे माझा पहिला दिवस हा अ, फिल्मचा एंड होता, अ, ते शूट झालं. मग कधीतरी मधलाच सीन झाला, माझा इंट्रोडक्टरी सीन, मग मग काहीतरी वेगळंच झालं. सो आपल्याला ती ते का- आपल्या कॅरेक्टरचं पण काय होत गेलं आणि पण आपण ॲक्च्युली या स्टोरीला कधी कसं कॉन्ट्रीब्यूट केलंय हे हे बघायला मी सुद्धा उत्सुक आहे आणि एक्सायटेड आहे मी स्वतःला असं बघायला. आणि अर्थातच अख्खी फिल्म साठी मी एक्सायटेड आहे.
अ, जसं मी म्हटलं की ट्रेलर इतकं छान झाला की हसणं हसणार हसायला येतं आहे की कॉमेडी छान होती, हे सगळं दिसतंय. प्रियदर्शन सरांचं एवढं छान लेखन आहे. सायली, तू तर प्रियदर्शन सर आठ वर्षानंतर काम करतीयस, तर तो बॉन्ड आत्ताही तसाच होता आठ वर्षांपूर्वीचा का काय बदललं असं काय वाटतं?
मला असं वाटतं जेव्हा मी चूक भूल द्यावी घ्यावी शूट केली तेव्हा माझ्यासाठी तो एक खूप सिनियर ॲक्टर, म्हणजे सगळ्याच अर्थाने तो सिनियर होता माझ्यासाठी. सो तेव्हा मी खूप अशी बिचकून होते, घाबरून होते थोडीशी की अरे कसं करणार आहोत, हा कसा असेल. पण प्रियदर्शन खूप सपोर्टिव्ह होता चूकभूलच्या वेळेला सुद्धा. म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट मला जमायची नाही तेव्हा तो होईल ग, काळजी नको करू असा असायचा. किंवा मला आठवतंय एक एक आमचा सीन होता खूप नंतरचा, जेव्हा तो सीन झाला आणि दर्शन त्या सीनमध्ये एक्झिट करतो फ्रेम, आणि त्यांनी एक्झिट केली आणि तो परत आला माझ्याकडे आणि तो मला म्हटला, खूप मस्त केलास तू सीन आत्ता. म्हणजे आपण इतक्या गृहीत धरतो ना गोष्टी कधी कधी, आपण एकत्र काम करतो तोपर्यंत आम्ही ऑलरेडी सहा सात महिने एकत्र काम करत होतो, त्यात त्यांनी एखादी गोष्ट नोटीस करून येऊन सांगणं त्याच्यासारख्या एक्सपिरियन्स्ड व्यक्तीनी, ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. तर तो जो सपोर्ट होता त्या काळात आम्ही जो काही वेळ एकत्र घालवला तो खरंच स्पेशल आहे. आणि त्यामुळे जेव्हा या फिल्ममध्ये आम्ही परत एकत्र होत म्हटल्यावर मला असं होतं की अरे अरे परत दर्शनवर काम करायचं. आणि मी चिल होते कारण मला काही ते प्रेशर नव्हतं जे मला आठ वर्षांपूर्वी मला तेव्हा होतं, आत्ता मला ते नव्हतं. आणि त्याच्याबरोबर मला एक कम्फर्ट होता, त्यामुळे मला इतरांबरोबर पण तितकंच कम्फर्टेबल वाटलं. म्हणजे रोहित आणि अभिनयला मी पहिल्यांदा भेटत होते, पण असं नाही वाटलं की अरे ओके ह्यांचं काय असणार आहे. त्यांची त्यांची तोपर्यंत त्या तिघांची एक काहीतरी मैत्री झाली होती, त्यामुळे मला खूप इझिली इन होता आलं या सगळ्यामध्ये.
अमायरा, तुला विचारेन मी, ॲना हे कॅरेक्टर स्वीकारताना किंवा तुला जेव्हा स्क्रिप्ट ऐकवली गेली तर काय ती एक गोष्ट होती या सिनेमाबद्दलची जी तुला भावली आणि तू त्याच्यासाठी हो म्हणालीस?
एक तर हा माझा पहिलाच मराठी मूवी आहे. मी जास्त साऊथमध्ये फोकस करत होते, बट सिन्स मी मराठी कल्चरमध्ये वाढली आहे, तर मला मराठी मूवी करायचाच होता आणि थँकफुली हा मूवीची ऑडिशन दिली आणि मी सिलेक्ट झाले. सो सिलेक्शन नंतर मला कळालं की अरे अ, या कॅरेक्टरचं नाव असं हे आहे आणि असिस्टंट डिरेक्टर आहे वगैरे. त्याच्या आधी तर मला माहितीच नव्हतं. सो स्क्रिप्ट मला असंच कळालीच नाहीये. अ, जेव्हा मी सिलेक्ट झाले त्याच्यानंतरच मला स्क्रिप्ट कळाली आहे. तो ॲक्सेप्टेड, आता ते करायचंच होतं तर मी करून टाकलं.
सो याच्यामध्ये मोठे कलाकार सुद्धा आहेत, सयाजी सर आहेत मेनली, त्यांच्यासोबतचं कसं होतं सेटवरती एकंदरीत वातावरण? कारण सयाजी सर म्हटलं की आपल्याला जरा एक दडपण असतं किंवा एक घाबरून असतो आपण, किंवा आणि त्यांच्यासमोर कॉमेडी करायची किंवा त्या ह्याचं जाऊन ॲक्टिंग करायची, तर ते तो तो एक स्ट्रेस किंवा ते एक दडपण होतं का तुमच्या दोघींमध्ये?
सयाजी सर बरोबर माझे ॲज सच काही सीन्स नाही आहेत, बट माझं दडपण होतं कारण अ, या सगळ्यांना मी थिएटर्समध्ये, नाटकमध्ये, टी व्हीमध्ये बघितलं आहे. सो आणि मी अशी मराठी मराठी इंडस्ट्रीमध्ये फ्रेशर आहे, तर आधी मला असं वाटायचं, मी खूप नर्वस असायची की अरे कसं होणार आहे, म्हणजे सगळे इतके एक्सपिरियन्स्ड आहेत, सगळे एक दुसऱ्याला आधीपासून ओळखतात, मी कोणालाच ओळखत नव्हते. बट मग अ, मी एकेकाला एकेकाला भेटायला भेटत गेले आणि मग you know ते कम्फर्ट झोन झालं. I remember आमचा क्लायमॅक्स सीन होता आणि अ, नक्षत्रा, मी आणि सायली आम्ही असं तिघं व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसलेलो आणि इतकं छान जेलअप झालं, असं वाटलंच नाही की अरे नवीन नवीन भेटतोय. Just felt so comfortable, relaxing, so funny. We had like a lot of talks.
तुझा सयाजी सरांसोबतचा
अ, माझाही त्यांच्याबरोबर अनफॉर्च्युनेटली सीन नाहीये, पण त्यांचं काम अर्थात खूप वर्ष बघत आलोय आपण हिंदी, मराठी दोन्ही सिनेमांमध्ये आणि ही ते अमेझिंग काम करतात आणि बरेच वेळा ते निगेटिव्ह भूमिकेत असतात, पण तरीही ते त्या गोष्टीला ज्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करतात, भलेही तो एक सीन असेल, ते कमेंडेबल आहे, ते खूपच छान आहे. अम, माझा जरी त्यांच्याबरोबर सीन नसेल तरी मी एक दिवस सेटवर होते जेव्हा त्यांचे सीन चालू होते आणि ते त्यांच्या त्यांचं बऱ्यापैकी मल्टीटास्किंग चालू होतं, कारण ते काहीतरी अजून एक फिल्म शूट करत होते, तिथून ते अ, आ- आ- या ऑल is वेलच्या सेटवर होते, त्यांचं शूट संपवण्याची धावपळ चालू होती. पण अम, इतका एक्सपिरियन्स्ड माणूस, अ, इतक्या सहज शांतपणे कुठल्याही पद्धतीचा मी खूप मोठा स्टार आहे असा ॲटिट्यूड न ठेवता सगळ्यांशी सहज, आ- अतिदोस्तीत पण नाही, पण अगदी मी मी खूप मोठा आहे अशा ह्यानी नाही, पण एका अम, त्याच्यात ना एक काय म्हणतात त्याला, अम, एक
सिनियरिटी.
सिनियॉरिटी ऑफकोर्स आहेच आहे, पण एक अत्यंत ज्याला कळलंय <laughs> की काय असते दुनिया आणि अ, कसं असावं. हा म्हणजे कोणाच्या अध्यात मध्यात नाही, आपण आपलं करावं, आपण कामासाठी आलोय ना, पण काम करावं, हा मला एक सेन्स जाणवला त्यांच्या असण्यात. आणि जेव्हा आपल्याला ते दिसतं ना तेव्हा मग आपल्याला जी काही भीती असते किंवा असं वाटत असतं की अरे हा माणूस कसा असेल, ते खूप म्हणजे ते निघून जातं. त्यानंतर आम्ही फोटोशूटला पण भेटलो आणि आत्ता परवा ट्रेलर लॉन्चला पण भेटलो, तर इतक्या साध्या पद्धतीने आले, इतक्या साध्या पद्धतीने वावरत होते. असं नाही की मी मला मला व्हॅनिटीज द्या, मला हेच द्या, त्या काही नाही, आले, काम केलं आणि गेले. म्हणजे मला असं वाटतं की बरोबर आहे, इतकी वर्ष काम केल्यानंतर तुम्हाला तुम तुम्हाला खरं काही महत्वाचं वाटत असेल तर ते काम आहे, ते करा आणि निघा.
उगाच ह्याव त्याव हे झालं ते झालं गप्पा टाकत बसलेत, ठीक आहे त्याचीही मजा असते, पण ते मला असं वाटलं की हा मला ना या स्पेसमध्ये असायला आवडेल की आपण येतो, त्याकडे तर खूप काम आहे, आपण येतो आपलं काम करतो आणि आपण जातो आणि आपण जे काम करतो ते चोख करतो.
जसं सिनेमाचं नाव ऑल इज वेल आहे, तर तुम्ही कधी कोणाला किंवा स्वतःला कधी ऑल इज वेल म्हणालात का?
माझं दरवेळेस असतं ऑल इज वेल म्हणणं, but there was this moment. So me law केलं आहे. जेव्हा मी फोर्थ इयरमध्ये होते तेव्हा मी मॉडेलिंग स्टार्ट केलेली अँड then fifth इयरपर्यंत मी ही मूवी साईन करून टाकलेली. सो ते एक्झाम डेट्स, हेक्टिक शूट्स, हे शेड्यूल ते शेड्यूल मॅनेज करायला मला खूपच त्रास व्हायचा. इतकं हेक्टिक होऊन जायचं की मला अभ्यासाला टाईम नाही मिळायचा. सो जेव्हा रिझल्टचा डे यायचा तेव्हा <laughs> मी स्वतःला म्हणायचं all is well. <laughs> So that was a very difficult all is well moment for me.
<laughs> सध्या मी रोजच अशीच उठते की ठीक आहे, ओके, अनदर डे, श्वास घे, <laughs> ऑल इज वेल असं म्हणत. मी ॲक्च्युली मास्टर्स केलं सायकॉलॉजीमध्ये, क्लिनिकल सायकॉलॉजीमध्ये. सो जेव्हा मी ॲक्च्युली ठरवलं की मला सायकॉलॉजीचा अभ्यास करायचा आहे, तेव्हा आपल्या डोक्यात असताना की हां मग सायकॉलॉजी म्हटल्यावर की बाबा काय मी काउन्सिलर होणार किंवा मी थेरपिस्ट होणार, तर मी सगळ्यांना सांगणार की सगळं नीट होईल. पण ते तितकं सोपं नसतं हे मला हळूहळू कळत गेलं. इतरांना नुसतं म्हणणं की इनफॅक्ट हे म्हणणं की काही नाही ग, काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल, हे म्हणणं खूप सोपं असतं. पण मला एक लक्षात आलंय की कधी कधी हे न म्हणता त्या व्यक्तीला धीर द्यायचा असतो. म्हणजे कधी कधी if if कोणाला त्रास होत असेल, रडाय रडायचं असेल, रडावंसं वाटत असेल, तर त्याला ते करून द्यावं. त्यात त्याचं मन विचलित करण्यात काही अर्थ नाही की नको नको चल चल आपण कुठेतरी फिरायला जाऊ, असं कशाला म्हणायचंय. त्याला त्रास होतोय त्या व्यक्तीला, त्याला रडू दे, चिडचिड करू दे, जे काय वाटतंय ते त्याचं त्याचं होऊ दे. ऑटोमॅटिकली त्यालाच वाटेल की हा आता माझं झालंय रडून चिडून आणि आता मला बरं वाटायला हवंय, तर मग त्याला तेव्हा म्हणणं ऑल इज वेल ह्याला अर्थ आहे. असं असं मी म्हणजे काय आपण अनुभवातून शिकतो तसं हे मी शिकली असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. सो जसं तू म्हणालीस मगाशी की मराठी इंडस्ट्रीमध्ये आता हा पहिला तुझा सिनेमा आहे, पण तुला मराठी इंडस्ट्रीमध्ये किती रुळलीस आता, किती आवडलंय आणि आता यापुढे परत एकदा मराठी सिनेमा करायला आवडेल का?
मी बॉर्न अँड ब्रॉटअप पुण्याची आहे. सो मला मराठी येतं आणि मला मराठी कल्चर खूप आवडतं. माझी मम्मा महाराष्ट्रीयन आहे. सो मला लहानपणीपासूनच मी तात्या विंचू आणि हे सगळे मूवीज बघत बघत <laughs> मोठी झाली आहे. तर मला करायचं तर होतं of course Marathi, but there this time की त्या टाईम ड्युरेशनमध्ये मला ही मराठी मूवी मिळाली आणि of course I would be really fortunate and grateful की अजून खूप साऱ्या मराठी मूवीज करत राहू मी.
नक्कीच नक्की, आम्हालाही तुला बघायला आवडेल. येस, जाता जाता सत्तावीस तारखेला ऑल इज वेल येतोय, प्रेक्षकांना काय अपील कराल?
अ, ही मूवी अशी खूप क्लीन कॉमेडी आहे, काही वल्गर सीन्स वगैरे काहीच नाही आहे. There was this time जेव्हा हेराफेरी अँड भागम भाग अशा मूवीज आलेल्या आहेत. त्याच्यानंतर अ, खूप वर्षांचा स्पॅन झाला की अशा मूवीज बनणं बंद झाल्यात. So this is a real comedy movie जी तुम्हाला त्या टाईमचं याद दिलवेल की बघा मग तुम्ही बघा.
ती म्हणाली तसं असं खूप काळात अशी कॉमेडी लाईट फिल्म मी स्वतःही पाहिलेली नाही आहे. इनफॅक्ट मी सतत ओ टी टीवर काहीतरी सिरियस आणि म्हणजे डॉक्युमेंटरीज आणि असंच काय काय बघत आलेली आहे. मला ते खूप आवडतंही. पण कधी कधी असं वाटतं ना की सगळं आता बाजूला ठेवून मला काहीतरी ना टाइमपास बघायचा आहे, मला काहीतरी टाइम टाइमपास बघायचा आहे. पण कुठलीही गोष्ट अशी नुसती फक्त टाइमपास नसते. आता ह्याच्यातली सुद्धा जी पात्र आहेत ती खूप खरी आहेत, ती खूप रिअल आहेत. आपल्या आजूबाजूला आपण ती लोकं बघत आलेलो आहे. सो त्यांची ती गोष्ट आहे. सो तुम्हाला त्याच्यात एक आपलेपण पण जाणवेल, पण ॲट the same time तुम्हाला हसू येईल, तुम्हाला वाटेल अरे काय करताय रे, काय बावळट आहेत असं पण वाटेल. तुम्ही हसाल, तुम्हाला प्रेमही वाटेल कॅरेक्टर्स विषयी. तर मला असं वाटतं की कधी कधी असे सिनेमे आपल्याला हवे असतात आणि ते ते असतील अवेलेबल, ते रिलीज होत असतील तर आपण ते नक्की बघितले पाहिजेत. त्यामुळे सत्तावीस जूनला रिलीज होतोय आमचा सिनेमा ऑल इज वेल. तर कितीही पाऊस असेल, ट्रॅफिक असेल तरीही प्लीज जा आणि बघा सिनेमा आणि चित्रपटगृहात बघा.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.